नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आपल्या sanatan vaidik hindu धर्मामध्ये देवासमोर दिवा लावण्याची प्रथा फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. दिवा लावण्याची एक परंपरा आपल्याकडे त्या ठिकाणी आहे. मग देवासमोर दिवा का लावावा, देवासमोर दिवा कधी लावावा याविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा सुरुवातीचा प्रश्न आहे की देवासमोर दिवा का लावावा? तर देवासमोर दिवा लावण्याचं प्रमुख कारणापैकी एक महत्त्वाचं कारण म्हणजे ती एक परंपरा आहे, तो एक शिष्ट संप्रदाय आहे, म्हणून देवासमोर दिवा लावावा. त्यानंतर देवासमोर दिवा लावण्याचं महत्त्वाचं दुसरं कारण म्हणजे दिवा जो आहे हा सकारात्मकतेचं प्रतीक त्या ठिकाणी आहे. ज्या ठिकाणी दिवा असतो, ज्या ठिकाणी प्रकाश असतो, त्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह प्रवाहित त्या ठिकाणी होतो, सकारात्मक ऊर्जा त्या ठिकाणी वाढते आणि अंधाराचा नाश होऊन प्रकाशाद्वारे सकारात्मक ऊर्जा दिवा जिथे असेल त्या ठिकाणी येते, म्हणून देवासमोर दिवा लावायचा. त्यानंतर देवासमोर दिवा लावण्याचं अजून एक प्रमुख कारण त्या ठिकाणी आहे. आपण दिवा लावताना जो श्लोक त्या ठिकाणी म्हणतो, या श्लोकातच दिवा लावण्याचं प्रमुख कारण त्या ठिकाणी आहे. कुठला श्लोक म्हणतो आपण देवासमोर दिवा लावताना? शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योतिर्नमोस्तुते. दिवा काय करतो? शुभं करोति कल्याणम. दिवा हा आपलं शुभ त्या ठिकाणी करतो, अशुभ त्या ठिकाणी काढून टाकतो, चांगलं करतो, म्हणून देवासमोर दिवा लावायचा. आरोग्यम धनसंपदा, दिवा लावण्याने आपल्याला आरोग्य प्राप्त होते, तसेच आपल्या घरामध्ये लक्ष्मी त्या ठिकाणी नांदते, लक्ष्मीचा वास होतो, म्हणून दिवा त्या ठिकाणी लावायचा. आणि शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योतिर्नमोस्तुते, आपले जे काही शत्रू असतील, प्रगट शत्रू, हितशत्रू, गुप्तशत्रू, या सगळ्यांच्या बुद्धीमध्ये आपल्याविषयीचा जो वैरभाव आहे तो वैरभाव त्या ठिकाणी निघून जातो. माऊली जसं सांगतात, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. थोडक्यात काय, तर दुष्ट लोकांच्या, शत्रू लोकांच्या मनामध्ये जी वाईट प्रवृत्ती आहे ती वाईट प्रवृत्ती त्या ठिकाणी निघून जाते आणि चांगल्या वृत्तीचा प्रवाह त्या ठिकाणी येतो. शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योतिर्नमोस्तुते, अशा या दिवाला नमस्कार असो. या कारणामुळे देवासमोर दिवा त्या ठिकाणी लावायचा. देवासमोर दिवा कधी लावावा? तर देवासमोर एकतर सकाळी उठल्यानंतर स्नान झाल्यावर दिवा लावावा आणि त्यानंतर ज्यावेळी संध्याकाळची वेळ होईल त्यावेळी संध्याकाळच्या वेळी सुद्धा देवासमोर दिवा त्या ठिकाणी आपण लावावा. संध्याकाळी देवासमोर दिवा लावल्याने आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा त्या ठिकाणी निघून जाते आणि सकारात्मकतेचा प्रवाह त्या ठिकाणी प्रवाहित होतो, म्हणून देवासमोर संध्याकाळी दिवा लावायचा. कारणामुळे आपल्याकडून देवासमोर दिवा लावायचा जर संध्याकाळी राहिला तर आपण घरी ज्यावेळी येऊ, घरी आल्यानंतर रात्र जरी झालेली असेल तरी झोपायच्या आधी देवासमोर दिवा लावून दिव्याची प्रार्थना करून, देवाची प्रार्थना करून मगच त्या ठिकाणी झोपावे. धन्यवाद. शुभम भवतु.